नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपल्या आंब्यांचा सीझन संपलेला आहे आणि संपतही आहे. काही जणांकडे आता आंबे शिल्लक बाकी असतील. तर मित्रांनो, आता त्या झाडांचे आंबे तोडून झाल्याच्यानंतर पुढील वर्षी लवकर बार येण्यासाठी, म्हणजे त्या झाडांना लवकर बार मोर ज्याला म्हणतात तो येण्यासाठी आपण काय करावे हे या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. या व्हिडिओचा आपल्याला समोर फायदा होणार आहे. जर आपल्या घरी किंवा आपल्या शेतावर छोटेसे झाड असेल तर त्याची निगा कशी राखावी ही त्याचा बारा महिन्याचा नियोजन आता आपण लगेच चालू केलेला पाहिजे. त्यासाठी मित्रांनो, आपल्याला काय करावं लागेल की जर यावर्षी आपल्या झाडाला आंबे लागलेले असतील आणि ते आता पूर्ण तोडून त्यांचे देठं असे निकामे झाले असतील तर त्यांची आपल्याला आता कशाप्रकारे काळजी घेणे आहे हे आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, आता समजा आंबे लागले आणि त्याचे देठ अशा प्रकारचे आता वाळून सुकलेले आहेत. तर मित्रांनो, आपल्याला या देठांवर पुन्हा नव्याने पालवी येण्याकरिता म्हणजे पुढच्या वर्षी लवकर ज्या फांदीला आंबे लागतील ती येण्याकरिता आपल्याला ती त्या शेंड्यावरून खुडणे आहे. तर ती खुडल्याच्या नंतर आठ पंधरा दिवसाच्या नंतर असे डोळे यायला लागतील. असे डोळे आल्याच्या नंतर काय होईल की यांची वाढ ही चांगल्या प्रकारे होईल आणि जी आता ही नवीन खांदी बनेल तर यामध्ये जुनं काही राहणार नाही आणि ही खांदी म्हातारी पण होणार नाही. यांना खताची पण काही जास्त आवश्यकता राहणार नाही आणि जी नवीन फांदी येईल तिला चांगल्या प्रकारचा मोहर थांबून जाईल. त्याला मोहरला बारसुद्धा असे म्हणतात. तर आंब्याचा बार येण्यासाठी आपल्याला ती खांदी हाताने अशा प्रकारे आपल्याला मोडून घ्यायची आहे. मोडल्याच्या नंतर आपल्याला त्याला खत पाणी वगैरे घालणे आहे, शेणखत वगैरे घालणे आहे. ते घालल्याच्या नंतर आपल्याला अशा प्रकारची नवीन फांदी येईल आणि या नवीन फांदीला पुढच्या वर्षी चांगल्या प्रकारचा मोहर येईल. आपला आंब्याचा झाड किती मोठा आहे हे महत्त्वाचे नाही, तर आपला आंब्याचा झाड किती फरतो, त्याला एका वर्षामध्ये किती फळे लागतात हे महत्त्वाचे आहे. कारण नुसताच आंब्याचा झाड मोठा असून काही उपयोग नाही, तर आंब्याचा झाड छोटा जरी असला आणि तो त्या मोठ्या झाडाची तुलना किंवा बरोबरी जरी करत असला तरी ते गरजेचे आहे. त्यामुळे आपण यावर्षी आपल्या झाडाला जर आंबे लागलेले असतील तर अशा प्रकारची जी त्याची फांदी असते की ज्या भागाला आंबे लागलेले असतात ती हाताने मोडून काढणे आवश्यक आहे. ती मोडून काढल्यामुळेच आपला पुढच्या वर्षी झाड हा लवकरात लवकर लागेल आणि जास्तीत जास्त त्याला फळे. जे आंब्याचे झाड आपल्या शेतावर किंवा घरी जुने असेल आणि दहा वर्षापेक्षाही जास्त कालावधी झालेला असेल आणि जर त्या झाडाला आंबे लागत नसतील तर आपण त्यासाठी काय केलं पाहिजे, तर त्यासाठी आत्ताच हा जूनचा महिना गरजेचा आहे की त्याच्या बुंद्याशी खोदून आपण तिथं शेणखत घालून ठेवले पाहिजे, म्हणजे त्या झाडाला चांगल्या प्रकारचे पोषण मिळेल. आणि त्या झाडाला बार येण्याचा जो कालावधी असते त्याच्या तीन महिन्या अगोदर कल्टार किंवा पॅक्लोब्युट्रोझोल हे औषधी त्याच्या बुडाखाली दिलेली पाहिजे, म्हणजे त्याला लवकरात लवकर फळे येतील. आता पॅक्लोब्युट्रोझोल किंवा कल्टार हा कसा वापरायचा याचा मी संबंधित व्हिडिओ माझ्या या यूट्यूब चॅनलवर बनवलेला आहे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की तो कसा द्यायचा तर त्याची तुम्ही कमेंट करा, म्हणजे मी त्या संबंधित व्हिडिओ बनवीन आणि तुम्हाला या माझ्या यूट्यूब चॅनलवर तो व्हिडिओ पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, जर आपलाच आंबा चांगला नामांकित आंबा असेल आणि चांगल्या गुणवत्तेचा असेल आणि जर आपल्याला वाटत असेल की त्या आंब्याचे इतर झाडे पण पैदा व्हावेत, तर मित्रांनो त्यासाठी आपल्याला या आंब्याची कलम दुसऱ्या झाडावर लावून तो आपल्याला आंबा चांगल्या प्रकारे फळेधारणा असलेला मिळवता येऊ शकते. तर मित्रांनो, जर आपल्याला आंब्याची कलम करायची असेल तर आपल्याला याच महिन्यामध्ये अशा प्रकारची छाटणी करणे गरजेचे आहे. त्यामुळे मित्रांनो त्या पंधरा दिवसामध्ये त्या जे आपण कलम लावू या झाडाची तर त्याला चांगल्या प्रकारचे डोळे येतील आणि जो नवीन आपण जी कलम लावणार आहोत तिच्यावरती कलम सक्सेस होऊन जाईल. आता आंब्याची कलम कशी लावायची या संबंधीचा व्हिडिओ मी पण बनवणार आहे. त्यासाठी जर मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.